आपल्याला आता यांनी नऊ सेंटीमीटरचे एक कर्ण दिलेला आहे आणि आपल्याला याचे एक चौरस बनवायचे आहे. तर त्यासाठी आपण नऊ सेंटीमीटरची लाईन ड्रॉ करूया. त्याला नाव देऊया आपण ए सी नाईन सेंटीमीटर. तर त्यासाठी आधी आपल्याला आता याला दुभागायची आहे विभाजित. दुभागण्यासाठी आपल्याला कंपासमध्ये ए केंद्रस्थान ठेवून अर्ध्यापेक्षा आपण जास्त अंतर घेतो. वरती आर्क सेम खाली आर्क बनवायचे आहे. नंतर सी ए याच्या बिंदूवर घेऊन वरती आर्क ड्रॉ केला, खाली पण कंस आपण ड्रॉ करतो आहे. नंतर स्केलने आपण तर आपल्याला हा एक बिंदू मिळालेला आहे ओ. लाईन दुभाजली गेली. आता दुभागल्यानंतर ओ बिंदू मिळाला, आपण त्याला ओ नाव दिलं. जे दोन कंस केलेले त्याला आपण नाव देऊया एक्स आणि हे वाय. तर कंपासमध्ये ओ ए अंतर दे आपण घेतलेलं आहे. तर केंद्रस्थानी घेऊन आपण ओ इथे ठेवून आपण एक आर्क इथं बनवतो आहे सेम अंतराच्या. खाली पण वाय या लाईनवर आपण आर्क बनवतो आहे. नंतर आपल्याला आता हा एक चारी पॉईंट आपल्याला इथं जोडायचे आहेत.
तर आपल्याला आता हा बिंदू निवडलेला आहे बी ए बी सी आणि हा एक डी. अशा पद्धतीने आपण नऊ सेंटीमीटर लांबी कर्ण दिलेला एक चौरस तयार केलेला आहे.